आता ही बघा मिक्स केल्यानंतर ना असं एकदम भारी दिसते बघा. तांबडी चटणी पण आहे, मोड आलेली मटकी आहे. सकाळ सकाळ नाश्त्याला शिरा उपीट पोहे कोण पण खाते, पण घरगुती जुगाड करून ऑर्गॅनिक हायजेनिक एकदम पदार्थ करून खायची पद्धत जरा कमीच झालेली आहे. त्यातला एक तुम्हाला पदार्थ दाखवतो. मोड आलेली मटकी, तांबडी चटणी, मीठ आणि ही हिरवीगार अशी आपली कोथमीर आणि प्लस ह्याच्याबरोबर शिळी भाकरी. त्याचा पापडा तेवढा काढायला लागतोय फक्त खाताना. nashta करताना मला बाकीच्या शिरा उपीटपेक्षा ही लय आवडतं, कारण ह्याच्यामध्ये कसं एकदम मोड आलेली मटकी आपली एकदम हायजेनिक ऑर्गॅनिक, बाकी सगळे एकदम म्हणजे ती खायलाच लय भारी वाटते. तुम्ही कधी खाल्लाय का असा nashta, मोड आलेली मटकी चटणी मिक्स करून अशी? आता मी मिक्स करून तुम्हाला दाखवतो. ही भाकरीनं कालवण्यापेक्षा हातानंच कालवलेलं चांगलं आहे, एकदम भारी होतंय. <clears throat> तुम्ही खाता का घरी असं खा असं मिक्स करून? लय भारी लागतं चवीला बरं का. ही आई देते सकाळचं आम्हाला खायला, आणि हे असलंच खाल्लेलं लय भारी आहे. आता चांगलं मिक्स झाले बघा. आता आता ही हाताला लागेल तेवढी पुसून घेतो. आता ही बघा मिक्स केल्यानंतर ना असं एकदम भारी दिसते बघा. तांबडी चटणी पण आहे, मोड आलेली मटकी आहे, कोथमीर आहे, तेल टाकलंय आणि मीठ टाकलंय, असं मिक्स करून एकदम चवीचं. त्यावर शिळी भाकरी, चपाती पण घ्यायची नाही, शिळी भाकरीच खायची बघा ह्याच्याबरोबर. थांबा तुम्हाला खाऊन दाखवतो कसलं भारी, आणि जवळ घेऊन दाखवतो बघा कसं आहे, एकदम भारी दिसते की नाही, आणि खायला पण तेवढंच चवीचं आहे. एकदा तुम्ही करून खाऊन बघा, सगळ्यात भारी खायला, चवीला एक नंबर. पित्त होत पित्त होत नाही, काय सुद्धा होत नाही. दिवसाची सुरुवात पण चांगली होते. त्यामुळे सकाळ सकाळ लवकर उठून जर का तुम्ही मोड आलेली मटकी, तांबडी चटणी, मीठ आणि कोथिंबीर, कोथिंबीर आम्ही म्हणतो तुमच्या भाषेत कोथिंबीर, ती जर मिक्स करून खाल्ली ना एकदम भारी लागते. एकदा करून खाऊन बघा. खात असाल तर काय विशेष नाही, कमेंट करून सांगा खातोय म्हणून. इकडं आता मी इकडं nashta करूच तर आई ना इकडं लोणी कडवायला टाकले. किती दिवसात आहे का?
आठ आठ दहा दिवसात
आठ दहा दिवसातनं आज लोणी एवढं मोठं इतकं लोणी काढलेलं, त्याचं ताक बघा इथं आहे, ताक बघा किती मोठं आहे, एवढं मोठं पातेलं भरून ताक आहे.
ताक.
ताक पण चांगलं लागते, पण आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळे खायला जरा नको म्हणते ती. म्हणजे लोणी कडायला लागले. सगळं घरगुती असतंय आमच्यात. आणि ही ह्याच्यापासून जे तूप बनतंय ना ते तूप पण तुम्हाला दाखवतो, आम्ही अख्खा डबा भरून साठवतोय. आपण जेवढं घरगुती तयार करून खायला ना तेवढं आपल्याला चांगलं असतंय. आमच्या तुपानं भरलेला डबा आहे, हाय ना का?
हाय.
आहे ना, मागं जावा इथं मागं डब्याची लाईन आहे नाही, त्यामध्ये एक तुपाचा डबा आहे, तो तुम्हाला काढून दाखवतो. थांबा आता किती नंबर आहे का?
तीन नंबर.
नाही दोन नंबर. येवा येऊ थांबा एक मिनिट, आता तुम्हाला दाखवतो. अख्खा डबा भरलेला आहे गच्च तुपानं. थांबा, एका हातात असा धरलाय, पडला तर काय खरं नाही माझं, आय मारणारच आहे. थांब थांब थांब.
हे बघा तूप कसं आहे. जेवढं घरात तूप तयार होतंय ते सगळं आम्ही इथं ह्याच्यामध्ये डब्यामध्ये भरून ठेवलेलं असतंय. आता तुम्हाला दाखवतो कसलं आहे ते घरगुती तूप एकदम. हे बघा, एकदम असं ओरिजिनल घरगुती तयार केलेलं, एकदम घर एकदम असं मोठं आहे ते, खायला पण एकदम भारी लागतंय. तुमच्यात पण करत असतील तूप, तुम्ही करताय का कमेंट करून सांगा नक्की. असा विषय आहे सगळा. चला आता ठेवतो, नाही तर परत ना आई मला काहीतरी मारल बिरल. एक हातात ठेवतो, एक हातात कॅमेरा आहे. हाय असं सुखरूप ठेवतो बाबा, ठेवलंय. इकडं बारीक गॅसवर लोणी कडवायला ठेवलंय. ह्याच्यापासून पण असं तसं तसं तूप बनणार आहे. आणि ते तूप झालं की मग नंतर ना त्याच डब्यामध्ये ऍड करायचं, थोडं खायला ठेवायचं. तर इकडं आईनं चपाती मळून ठेवल्या, अं, कणिक मळून ठेव ठेवल्या चपात्या करायला. बाकी स्वयंपाक मला ती करेल. इकडे पप्पांनी सकाळी वल्लीच कोथिंबीर आणली, त्यामुळे ती तिकडे वाळत ठेवल्या जरा सडकायला. बरं चला, मी तवर nashta करतो. तवर तुम्ही व्हिडिओला <clears throat> like करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा असला nashta तुम्ही खाल्लाय का म्हणून. चला बाय बाय.